हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर बघा आता तुम्हाला दिसतच असणार, तर आज संडे स्पेशल या सगळ्या मुलांनी मस्त अशी आमच्या टेरेसवर पार्टी केली आणि हे सगळं पाहून आपल्याला जे व्हिडिओ बघत असतील त्यांना नक्कीच आपली बालपणीची आठवण आली असेल आणि सहसा असं पाहायला मिळत नाही. आणि मुलांनी खरंच आज इतकं एन्जॉय केलं. आणि हे आमचं टेरेस आहे आणि इथे मस्त असं त्यांनी पार्टी केली. मग बरेच वेळपर्यंत खेळले. त्यानंतर मग त्यांनी दुकानातून काही खाऊ आणला. असं मस्त संडे त्यांनी एन्जॉय केला. त्यानंतर मला बनवायचं होतं आज पनीर. मस्त असं पनीर बनवून घेतलं. आज भरपूर दूध होतं, तर चला म्हटलं आज पनीर बनवून घेते. आणि इतकं छान पनीर झालं होतं. आणि मी नेहमीच बनवते, याच्या आधीसुद्धा माझे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे की मी पनीर बन ग कसं बनवते. त्यानंतर मग पनीर वगैरे बनवलं आणि त्यानंतर बट्ट्या बनवल्या होत्या मी आज. बट्ट्याचा पण याच्या अगोदर दोन ते तीन दिवसा अगोदरच तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केलेला आहे, म्हणून आज तुम्हाला डायरेक्टच झाल्यानंतरच दाखवत आहे. बस आता त्याला तळून घ्यायचंच बाकी होतं. तर मंडळी, व्हिडिओ बघता बघता <laughs> व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला थोडेसेही जर आवडत असेल तर सबस्क्राईब करून द्या. त्यानंतर मग बट्ट्या अशा मस्तपैकी तळून घेतल्या आणि लालसर होईपर्यंत, आणि एक नंबर टेस्टी झालेल्या होत्या. तर आज ना सगळ्यात मेन कसं बट्ट्यांसोबत आलू वांग्याची भाजी ही असतेच असते, पण आज नेमकं असं झालं, आज सोमवार होता, तर आज भाजीवाले दादा आलेच नाही, मला काही वांगी मिळाली नाही, म्हणून मी आज वड्याची भाजी आणि वरण केलेलं होतं. त्यानंतर मग चला म्हटलं आता थोडीशी स्किन केअर करून घ्या. तर मला काही हे लावायचं नव्हतं, तर मी आज मुलतानी मातीचा पॅक बनवला होता, तर अर्णवसाठी बनवला होता. तर त्याचं बोलणं होतं की आज मम्मा मला लावायचा आहे, तर त्याचंच उरलेलं होतं. तर चला म्हटलं आपण पण थोडंसं अप्लाय करावं. तर अर्णव बसला आहे साईडला <laughs> लावून, बोलला मला व्हिडिओत घेऊ नको मम्मी. त्यानंतर मस्त असं फेस वॉश करून घेतला आणि बघू शकता तुम्ही छान वाटत होतं आणि फ्रेश फ्रेश पण वाटत होतं. आणि बरेच दिवसानंतर काहीतरी चेहऱ्यावर अप्लाय केलं, नाहीतर मग कामाच्या नादामध्ये हे सगळं राहूनच जातं. तर बघूच शकता तुम्ही छान असा चेहरा झालेला होता. त्यानंतर मग एक होम रेमेडी तुम्हाला शेअर करते. तर माझं ना हे लोशन बनवते मी याच्या सगळ्या प्रोडक्ट्सपासून. तर चला म्हटलं माझं लोशन संपलेलं होतं, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर पण करते आणि माझं लोशन पण बनवून जाईन. तर हे माझं बॉडी लोशन असतं, मी घरीच बनवते, मी कधीही मार्केटमधून आणत नाही आणि इतकं यूजफुल आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तुम्हाला सांगते याच्यामध्ये मी काय काय ॲड करते. तर सर्वात आधी मी आता इथे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, दोन ते तीन चम्मच. आता मला जास्त बनवायचं आहे म्हणजे महिनाभराचं महिना म्हणजे पंधरा किंवा वीस दिवसाचं बनवायचं आहे मला, म्हणून मी एवढं घेत आहे. तुम्ही कमी पण क्वांटिटी घेऊ शकता. तर मी इथे आता ॲलोवेरा जेल याच्यामध्ये ॲड केलेला आहे, त्यानंतर खोबरेल तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी ग्लिसरीन ॲड केलेली आहे आणि त्यानंतर गुलाबजल ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला जे ई विटॅमिनचे कॅप्सूल दिसत आहे ते आता मी त्याच्यामध्ये एक ते दोन ॲड करणार आहे आणि याला छान असं ढवळून घेणार आहे. तर आज असा प्रॉब्लेम झाला होता की हे जे मी हे घेतलेलं आहे, बॉक्स घेतलेला आहे, याच्यामध्ये व्यवस्थित जमत नव्हतं. तर मग मी याला एका कटोऱ्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि खरंच इतकी छान क्रीम तयार होते बॉडी लोशन की काय सांगू तुम्हाला. महागातली महाग जर तुम्ही आणणार ना तर तुम्हाला त्याचा इफेक्ट होणार नाही, पण याचा ना इतका छान होतो. तर आता मी बरेच म्हणजे दोन ते तीन वर्षापासून यूज करते आणि बऱ्यापैकी मला याचा छान रिझल्ट आहे. आणि मुलांना पण हे आपण यूज करू शकतो, कारण याच्यामध्ये कोणतेही केमिकल नसते. तर चला नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर एखादा कंटेनर घेऊन त्याच्यामध्ये आता मी याला मस्तपैकी स्टोअर करून ठेवणार आहे. तर इथेच थांबते, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.